मुंबई महापालिका निवडणुकीच्या प्रचार रॅलीत घाटकोपर पूर्वेतील प्रभाग क्रमांक 125 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे उमेदवार हरिश्चंद्र बाबालिंग जंगम यांच्या प्रचाराला स्थानिक नागरिकांकडून उत्स्फूर्त आणि प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. प्रभागातील विविध भागांमध्ये आयोजित प्रचारसभांना आणि पदयात्रांना मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहत असून त्यांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी आणि त्यांच्याशी थेट संवाद साधण्यासाठी उमेदवार स्वतः सक्रियपणे फिरत आहेत. नागरिकांमध्ये विकासाच्या मुद्द्यांबरोबरच स्थानिक समस्या, पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि पायाभूत सुविधांवर विशेष चर्चा होत आहे.
नमस्कार, मी हरिश्चंद्र जंगम, प्रभाग क्रमांक 125चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार. मी या ठिकाणी गेले 4 तारखेपासून आज मितीपर्यंत पदयात्रा केल्या. त्याच्यामध्ये मला दिवसेंदिवस उत्तम प्रतिसाद लाभत आहे आणि मला आशा आहे, अपेक्षा आहे की मी प्रभाग 125 मधून नक्कीच यशस्वी होणार. मी प्रतिस्पर्धी, आमच्या प्रभागामध्ये 21 उमेदवार आहेत, त्याच्यापैकी 30 उमेदवार आहेत, 2 शिवसेना आहेत आणि आमची एकच राष्ट्रवादी आहे. त्यामुळे मला प्रतिस्पर्धी असा कोणी वाटत नाही.
नेमका महत्वाचा काय प्रश्न आहे जो इकडचा, जो तुम्ही निवडून आल्याच्या नंतर सोडवू शकता?
या ठिकाणी आमच्या या वसाहतीला वाहतुकीचा या नाक्यावर फार प्रॉब्लेम होतो आणि तो मी प्राधान्यानं सोडवणार. या ठिकाणी आमच्या इमारती पूर्वी फ्रंटला होत्या, परंतु आता मागच्या साईडला आल्यानंतर या ठिकाणी सभोवताली व स्लम असल्यामुळे थोडा स्वच्छतेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याचप्रमाणे या सिद्धरामेश्वर नगरपासून साईबाबा नगरपर्यंत अष्टविनायक सोसायटी स्थापन होऊन 2 वर्ष उलटली. त्या लोकांचा कामाला गती मिळत नाही, SRA त्याचा पाठपुरावा करत नाही, विकासक काम करत नाही. मी निवडून आल्यानंतर या स्लम वसाहतीमध्ये राहणाऱ्या ज्या अष्टविनायक सोसायटी ह्या माझ्या प्रभागामध्ये त्यापैकी 6 सोसायट्या येतात, त्यांच्या कामाला मी गती देईन. <clears throat> Ramabai वसाहतीमध्ये मी जेव्हा फिरतो तेव्हा त्या ठिकाणी सुद्धा मला उत्तम प्रतिसाद दिला मिळतो आणि त्या ठिकाणचे प्रश्न सुद्धा मी समजून घेतलेले आहेत. त्या ठिकाणी विविध सामाजिक लोक राहतात, सामाजिक त्यांच्या समस्या आहेत, त्या सोडवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. त्या ठिकाणी सुद्धा SRAच्या काही योजना सुरू होत आहेत. जर लोकांच्या मनात असेल तरच मी त्या स्कीमला पाठिंबा देईन. मी महापालिकेमध्ये अधिकारी होतो आणि त्याचा मला अतिशय चांगल्या प्रकारे फायदा होत आहे. लोकांनी मला त्यामुळे पसंती दिलेली आहे. मला अनुभव दांडगा आहे, म्हणून मी मतदारांना विनंती करतो की यावेळी मला संधी द्यावी. मी यानंतर निवडणूक लढणार नाही.
प्रतिसाद राहील किंवा उपाय शोधला जाईल?
माझा पक्ष सरकारमध्ये आहे आणि महापालिकेमध्ये जे प्रश्न आहेत, मी महापालिकेचा अधिकारी असल्यामुळे मला महापालिकेच्या कारभाराचा, महापालिकेच्या प्रशासनाचा उत्तम अनुभव आहे. त्यामुळे सुशिक्षित बेरोजगार आणि बाकीच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी माझ्या शासनाकडे मी पाठपुरावा करेन.
धन्यवाद साहेब.